नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आता माझ्या सर्व बांधवांनी एकच विषय मांडलेला आहे आणि माझ्याकडे तोच विषय आहे, पण माझी एकच भूमिका आहे याच्यामध्ये की सकट ताईंना या गोष्टीमध्ये 24 तासाच्या आत आरोपीला अटक करून न्याय मिळाला पाहिजे. आणि जर 24 तासाच्या आत आरोपीला अटक नाही झाली एका
26 तारखेला
अ?
26 तारखेला आम्ही करू काय?
26 तारखेला रस्ता रोको आंदोलन हे आम्ही महाराष्ट्रामध्ये, नगरमध्ये, पुण्यामध्ये, जिथे जिथे आम्हाला करता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि आमच्या सगळ्या संस्था, आमचे सगळे बांधव, आमचे सगळे लहू सैनिक, लहू कन्या, ज्याही महिला आहेत त्यांनीही ह्यामध्ये सहकारी भाग घ्यावा. आणि आज एका महिलाला त्यांनी त्यांच्या सेफ्टीसाठी कॉन्स्टेबल दिलेली आहे, तर त्या कॉन्स्टेबलकडे साधी तिची काठीही नाही. म्हणजे हे किती दुर्दैव आहे की तुम्ही एक महिला महिलाच्या संरक्षणासाठी देताय, पण तिच्याकडे साधी काठीही नाही. मग ती जर वेळ प्रसंगी जर कोणी तिच्यावरती आता परत जर काही करण्यासाठी आले, गावगुंड आहे, गावगुंडांचं गाव आहे, पोलीस प्रशासन लक्ष देत नाहीये, जे अधिकारी तपास करतायत ते अधिकारी स्वतः जागेवरती नाहीये. ज्यावेळेस आम्ही त्यांना सांगतो की सर आम्हाला तुमचा वेळ द्या, तर आम्हाला सांगण्यात येतं की मी 2 तास येऊ शकत नाही, मी 3 तास येऊ शकत नाही. म्हणजे हे अधिकाऱ्यांचे उत्तर आहे, हे अधिकाऱ्यांचे उत्तर आहे. माझी फक्त सर्व बांधवांना आणि भगिनींना एकच विनंती आहे, 24 तासाच्या आत जर हा रिझल्ट लागला नाही तर सर्वांनी तयार राहा, आपली लहू शक्ती काय आहे हे दाखवण्यासाठी आणि सकटताईंना कशा प्रकारे न्याय मिळवून देता येईल हेच आपल्या सर्वांना दाखवून द्यायचं आहे. सर्वांना माझा जय लहुजी, जय भीम.
सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय फकीरा. बांधवांनो, आज आम्ही Shrigonda पोलीस स्टेशन या ठिकाणी ज्येष्ठ साहित्यिक अण्णासाहेब धगाटे, समाजभूषण निशाताई रसाळ, कसबे अण्णा, अण्णा कसबे युवा नेते, तसेच ज्योतिताई शिंदे. आम्ही सर्वांनी या सुरोडी गावच्या आदर्श सरपंच मीनाक्षीताई सकट, ज्या माऊलीनं अत्यंत प्रामाणिकपणे शासनाच्या कोट्यावधी रुपयाच्या योजना गावाच्या कल्याणासाठी राबवल्या, अत्यंत खूप सुंदर आणि चांगलं काम केलं. आम्ही या ठिकाणी उपस्थित झाल्यावर असं लक्षात आलं, एका आदर्श असलेल्या सरपंचावर पेट्रोल टाकून जाळून मारण्याचा प्रयत्न का करण्यात आला? ज्यांनी ज्यांनी ज्या नामर्दांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना आमचं खुलेआम जाहीर आव्हान आहे आज महाराष्ट्रातनं. मी शंकरभाऊ तडाखे फकीरा पॅटर्न राबवल्याशिवाय मरणार नाही हे लक्षात ठेवावं. आणि फकीरा पॅटर्न काय आहे हे वाटेगावमधनं तुम्हाला कळाल्याशिवाय राहणार नाही. ज्या महिलेचा नवरा मृत्यू होऊन आज काही महिने वर्ष झालेली आहेत, लाज वाटली पाहिजे. गांडूसारखं तिच्यावर अन्याय अत्याचार तुम्ही जबरदस्तीने करता. अरे थू तुमच्या तोंडावर साला जिड्यांनो, तुम्ही हातात बांगड्या भरा. महाराष्ट्रातला माझा एक एक लौह सैनिक ज्या दिवशी उभा राहील त्या दिवशी पुढचं तुम्ही समजून घ्यायचं फकीरा पॅटर्न म्हणजे काय. जशास तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही आता यापुढं राहणार नाही. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या तमाम समाज बांधवांना आवाहन करतो, आमचे बहुजन समता पार्टीचे वसंतराव सकट यांनी तर पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं की काही करा, आमची भेट द्या, आरोपींना अटक करा, पण अद्याप अटक केली नाही. मग त्यांना अटक होत नसेल तर मग आम्हाला अटक करा असं म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी
सर्व समाज बांधवांना जय
अहो, छक्के झाले ते उजडे झाले.
बांधवांनो, मातंग समाजावर सबंध महाराष्ट्रात ठिकठिकाणी अन्याय अत्याचार होत आहे.
आता कळलं मला फोन आला. एका वर्ष श्राद्ध होतं.
असेल तर नोकरी सोडायची, वाजवायच्या, रस्त्यावर भीक मागायची.
त्याच अन्याय अत्याचाराची
आणि यांची नावं घेतली नाही.
मीनाक्षीताई
यांची नावं घेतलीच नाही तुमची.
या सरपंच असून पदावर प्रसिद्ध अधिकारी असताना, प्रसिद्ध पदाधिकारी असताना सुद्धा त्यांच्यावर इतर समाजाकडून अन्याय अत्याचार होतोय आणि त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी सर्व कार्यकर्ते झटतायत, परंतु पोलीस निर्णावल्यासारखे वागून हा जो प्रकार आहे हा प्रकार दडपून टाकण्याचा प्रयत्न करतायत, त्याला डिले करण्याचा प्रयत्न करतायत. कारण पोलीस स्टेशनला गेलो असता अधिकारी जागेवर नाही, तुम्ही नंतर या, किंवा आरोपीला आम्ही अटक केलेली आहे असं खोटं सांगून एकही आरोपी अटक केलेला नाही. आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या गोष्टी शहानिशा केलेली आहे. बांधवांनो,
हो भाऊ.
आपणास या निवेदनाद्वारे सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आपली एकजूट असल्याशिवाय आणि ती एकजुटीने या मीनाक्षीताईच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय यांना न्याय मिळणार नाही. आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करण्यासाठी एकत्र यावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो आणि थांबतो.
जय भीम.
सर्वांना माझा जय जय क्रांतिकारी, जय लहुजी. आज या ठिकाणी मीनाक्षी सकट यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी न्याय मागण्यासाठी पुण्यावरून, मुंबईवरून आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णासाहेब धगाटे, शंकरदादा तडाखे साहेब, निशाताई रसाळ साहेब आणि ज्योतिताई शिंदे, गोरख थोरात साहेब, कसबे सर हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी पोलीस प्रशासनाला चांगलं सुनावलेलं आहे. मी ही गेल्या 29 तारखेपासून आजपर्यंत प्रत्येक दिवशी एक आंदोलन पोलीस स्टेशनवर चालू आहे. हे आंदोलन असो, निदर्शन असो, उपोषणाची पण आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. आरोपीला अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनाला अगदी धारेवर धरलेलं आहे, तरी की पोलीस प्रशासनानं त्यांना कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई केली नाही. नव्हे तर या Shrigonda तालुक्यामध्ये 2 पोलीस स्टेशन आहेत. एक बेलवंडी पोलीस स्टेशन आहे, एक Shrigonda पोलीस स्टेशन आहे. की ज्या पोलीस स्टेशनमध्ये अन्याय अत्याचाराचे प्रमाण भरपूर होत आहे. कुठल्याही आरोपीला अटक केली जात नाही. आरोपीला कसा जामीन होईल यासाठी पोलीस स्टेशन वेळ घेत आहे आणि त्यामधल्या काळामध्ये या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्या आरोपीला जसं जामीन सोयीस्कर होईल या पद्धतीनं कारवाई केली जात आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, आम्ही सगळं शांततामय मार्गाने आत्तापर्यंत चाललेलो आहे. आमच्या कार्यकर्त्यांना, भडक कार्यकर्ते आहेत तरी त्यांना आम्ही या ठिकाणी बोलू दिलेलं नाही. पोलिसांना कुठल्याही प्रकारचं पोलिसांवर ताशेरे ओढू दिलेलं नाही, परंतु आमचा संयम आहे तोपर्यंत हे ठीक आहे.
क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी आम्ही श्रीगोंदा पोलीस स्टेशनला आलो असता येथील पोलीस निरीक्षक ज्यांच्याकडे या प्रकरणाची चौकशी आहे त्यांनी आमची भेट नाकारलेली आहे. म्हणजे त्यांनी भेट दिली नाही. वास्तविक तसं पाहता DYSP आदरणीय लोखंडे साहेब यांना मी फोनवर बोललो, त्यांनी त्यांची अडचण समजून सांगितली की मी श्रीगोंदा येथे. मला एकच महाराष्ट्रातल्या राजकर्त्यांना देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, एकनाथजी शिंदे यांना विचारायचं की हे तळागाळातले सदरक्षणा खलनिग्रहणावाले पोलीस जर अशा प्रकरणं दाबत असले, 29 जुलै रोजी सरपंच जे संविधानिक पद आहे त्या पदावर असलेल्या महिलेला जातीयवाचक शिव्या देऊनही आज आरोपी आजपर्यंत मोकाट सुटला आहे. एवढेच नाही तर आरोपींचे एवढे धैर्य पोलिसांच्या केवळ संरक्षणामुळे वाढले आहे की 17 तारखेला 17 ऑगस्ट रोजी सदर महिलेला सदर सरपंच ताईच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यांना पेटवण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं त्या वाचल्या म्हणजे आजही त्यांच्या अंगावर जखमा आहेत जळीतांच्या.